Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे महापालिका निवडणुकीसाठी भाजप आणि शिवसेनेचं जागा वाटप चर्चेच्या अनेक फेऱ्यानंतर देखील पूर्ण झालेलं नाहीये. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप करण्यात आलं आहे. विधान परिषदेच्या उपसभापती आणि शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी पुण्यातील शिवसेना आणि भाजपच्या युती संदर्भात भाष्य केलं आहे. भाजपकडे पंचवीस जागांची मागणी केली होती, मात्र त्यांच्याकडून पंधरा जागा दिल्या जात असल्याचं नीलम गोऱ्हे म्हणाल्या. नीलम गोऱ्हे यांनी पुणे महापालिकेसाठी भाजपसोबतची युती तुटली नसल्याचं म्हटलं आहे. यावेळी त्या म्हणाल्या की भाजपकडे पुणे महानगरपालिकेसाठी शिवसेनेनं पंचवीस जागांची मागणी केली होती, मात्र अद्यापही त्यांनी आम्हाला फक्त पंधरा जागा दिल्या आहेत. भाजपनं अशा जागा दिल्या जिथे आमची ताकद नाही, किंबहुना आमचे उमेदवार निवडून येऊ शकत नाहीत, असं नीलम गोऱ्हे यांनी म्हटलं. भाजप बरोबर अनेक बैठका झाल्या, मात्र ते जागा द्यायला तयार नाहीत. आता शिवसेनेचे वरिष्ठ नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून लवकरच निर्णय घेतील आणि दोन जानेवारीला चित्र स्पष्ट होईल, असं नीलम गोऱ्हे यांनी म्हटलं आहे. पुणे महानगरपालिकेत मैत्रीपूर्वक लढत होते का? शिवसेना आणि भाजपमध्ये ते वरिष्ठ नेते आणि कार्यकर्ते ठरवतील. अनेक शिवसैनिकांची गर्दी उमेदवारीसाठी आमच्याकडे झाली होती, मात्र भाजप आम्हाला काहीही स्पष्ट करत नाही. आज मंत्री उदय सामंत देखील या ठिकाणी आले, मात्र चर्चा झालेली नाही, असं नीलम गोऱ्हे यांनी सांगितलंय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.